सगळ्यांना जय महाराष्ट्र. फटफटी बाबा लाईव्हमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण एका नवीन शोरूम इथं आलेलो आहे. नवीन म्हणजे जुनंच आहे, बट त्याचं नाव वगैरे आता चेंज झालं आहे. प्रणव मोटर्स म्हणून हे शोरूम आहे औरंगाबादमध्ये, रेणुका माता मंदिरच्या बाजूलाच हे शोरूम आहे. यांचा नंबर वगैरे मी वरती शेअर केलेला आहे. यांच्याकडे कमर्शियलमध्ये तुम्हाला लोडिंग आपलं पिकअप बलेरो भेटेल. त्याच्यानंतर महिंद्रा स्कॉर्पिओ, एर्टिगा आहे, वेगनर आहे, असं बराच चांगला स्टॉक आहे. काही गाड्या पाठीमागच्या साईडला सुद्धा आहे. तर त्या सगळ्या गाड्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. भाऊ, तुमच्याबद्दल आणि तुमच्या शोरूमबद्दल थोडक्यात माहिती द्या.
हे पियुष मोटर हे 14-15 वर्षापासून आहे. इथं विश्वसनीय गाड्या भेटतात. इथं ॲक्सिडेंट रिपेअर गाडी भेटत नाही ना, इंजिन कामवाली गाडी भेटते. कमी किलोमीटर चाललेली इथं गाडी भेटते आणि इथं गॅरंटी वॉरंटी भेटते गाडीची. गाडीची इंजिन कामाची गॅरंटी भेटते, ॲक्सिडेंट रिपेअरची गॅरंटी भेटते. नॉर्मल टचअप टुचअप आणि चिल्लर कामाची गॅरंटी वॉरंटी नसते आपल्याकडे.
ओके. भाऊ, तुमच्याकडे जो स्टॉक आहे तर
हां, बाकी आणि 99% माझ्याकडं फर्स्ट ओनर गाड्या भेटतात.
अच्छा,
कमी ह्याच्यामध्ये सेकंड ओनर गाडी मिळते.
आपल्या शोरूमचा ॲड्रेस?
शोरूमचा ॲड्रेस माझा औरंगाबाद आहे, जळगाव रोड, N9, Renuka माता मंदिरच्या बाजूला.
ओके.
हो, हां हां.
तुमचा जो स्टॉक आहे गाड्याचा, तर याच्यामध्ये low budget to high budget कोणकोणत्या गाड्या तुमच्याकडे अवेलेबल राहतात?
माझ्याकडं मिनिमम गाडी जवळपास 4-5 लाखाच्या पुढेच मिळते.
अच्छा.
त्याच्या खाली थोड्या कमी गाड्या असतात, नसतात नाही असं नाही, 2 लाखापासून असतात, पण एक एक दोन दोन पीस असतात, ते जास्त नसतात. तुम्हाला Brezza, Creta, Scorpio, Bolero pickup, Ashok Leyland, Dzire, Swift, Ertiga, Innova Crysta ह्या माझ्या ऑफिसचं जास्तीत जास्त शॉर्ट बलेरो, मोठी बलेरो कोणाला द्यायची असली, घ्यायची असली, दोन्ही गाड्या कॅश पेमेंटमध्ये इथं व्यवहार होतात.
अच्छा.
जसं हां ठीक आहे.
तर भाऊ, आपण आता कोणत्या गाड्यापासून सुरुवात करणार आहे स्टॉक पाहायला?
आपण स्टॉक पाहिला, आपण इक्कोपासून चालू करू.
ओके,
हां,
सांग माहिती.
ही इक्को आहे, 2017ची AC गाडी आहे, सेकंड ओनर आहे, सेकंड ओनर आहे, 60,000 रनिंग आहे. गाडी एकदम खात्रीशीर आहे. इन्शुरन्स याचं संपलेला आहे. जे आहे ते पेपरची कंडिशन तुम्हाला सांगितल्या जाते. गाडी कुठं ॲक्सिडेंट नाही, रिपेअर नाही, काही नाही. गाडी पूर्ण ओरिजिनल आहे. इथं गाडी ओरिजिनलच भेटेल तुम्हाला, सील टू सील, पण टचअप टुचअप नॉर्मल घसाडा असला तर आपण क्लिअर करतो त्या गाडीचं.
टायर कंडिशन बद्दल काय सांगता?
टायर कंडिशन सगळी 70 ते 80% आहे.
अच्छा.
हां, गाडी तो AC बी चालू आहे, सगळं आहे, पूर्ण आहे.
गाडीचं इंटेरियर?
गाडीचं इंटरनल बी बघू शकता. 17ची गाडी आहे, इन्शुरन्स संपले, सेकंड ओनर आहे, AC गाडी आहे, 5 सीटर आहे. हिची किंमत आहे 4,25,000.
5 सीटर गाडी
बैठकीमध्ये निगोशिएबल होईल आणि लोन करायचं असलं तर 2.5 लाख, 2.5 ते 3च्या आसपास लोन होऊन जाईल.
कमी जास्त. ओके, चला आता आतमधून गाडी बघू.
हां, उघडा करा फक्त गाड्या तुम्ही जा लावा. गाडीचं एकदम सीट कवर वगैरे बघितलं, इंटरनल बघितलं, जशी तुम्ही शोरूमची गाडी घेता तशी फिलिंग करणार तुम्ही, काहीच फरक येणार नाही सेकंड हँड माझ्याकडल्या गाडीत आणि शोरूम गाडीमध्ये. इथे लोन सगळ्या कंपनीचे बी अवेलेबल आहे. इथं महिंद्रा फायनान्स, इंडसइंड बँक, सगळ्या काय लोन होऊ शकतं इथं. HDB finance, Sundaram, AU आहे, सगळ्या कंपनीची.
तर नेक्स्ट गाडी भाऊ.
नेक्स्ट गाडी स्विफ्ट आहे, 2014ची, फर्स्ट ओनर आहे गाडी, इन्शुरन्स फुल आहे. गाडीचे 2-3 पीस मी टचअप केलेले आहे. लेफ्ट साईडचे 2 डोअर आहे आणि क्वार्टर पॅनल आहे. गाडी पूर्ण ओरिजिनल आहे, सगळी साफसुथरी, सील टू सील ओरिजिनल आहे. बॉनेट चेन. 4,80,000 रुपये किंमत आहे. गाडी एकदम चारही टायर नवीन, इन्शुरन्स फुल, फर्स्ट ओनर गाडी.
कंडिशन मस्त आहे.
हां, इंजिन एकदम चांगलं आहे. गाडीत 1 रुपयाचा खर्च नाही. ऑइल बिल सगळं चेंज झालेलं आहे, टायमिंग बेल्ट आत्ता चेंज केलेला आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. तिसरी गाडी ब्रिज,
डिटेल द्या नाही.
ही गाडी 2014ची, फर्स्ट ओनर, फुल इन्शुरन्स आहे, चारही टायर नवीन आहे. 4,80,000 रुपये किंमत आहे, थोडंफार निगोशिएबल होईल. गाडी एकदम टायर नवीन, चारही नवीन आहे, 50 बी किलोमीटर नाही चाललेली गाडीचा.
टायर कंडिशन नवीन.
आताच timing belt, oil change, engine oil change, oil filter, diesel filter सगळं काम झालेलं आहे. टायमिंग चेंज बी चेंज केलेली आहे.
अच्छा भाऊ, नेक्स्ट गाडी.
नेक्स्ट गाडी Vitara brezza आहे, 2019ची आहे गाडी. 40,000, हा पुणे पासिंग, फर्स्ट ओनर, 40,000 चाललेली, फर्स्ट ओनर, फुल इन्शुरन्स आहे. गाडी एकदम ही चांगली आहे. इथं ह्या गाडीची 1 लाख किलोमीटरपर्यंत वॉरंटी आहे, त्याचं सर्टिफिकेट बी दिलं जाईल तुम्हाला. ठीक आहे. हां, उघडले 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 हीच आहे.
तर 200 जण आपल्याला लाईव्ह पाहत आहे, तर प्लीज व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला गाड्यासोबत डिटेल सगळ्या काही माहिती, हां, आणि तुम्ही जर कॉल करत असाल तर त्यांचे कॉल तुम्हाला बॅक येतील.
हा मोठा बॅक कॉल म्हणा, त्यांचे कॉल आले त्यांना
सध्या लाईव्हमध्ये कॉल करू नका, म्हणजे ते डिटेल देण्यात अडथळा निर्माण होतोय, तर प्लीज कॉल करू नका आता सध्याला. जसा लाईव्ह खतम झाला की ते स्वतः तुम्हाला कॉल करतील, ज्याचे काही कॉल असेल त्याचे, आणि त्याच्यानंतर तुम्ही कॉल करा.
किंवा तुम्ही हा त्यांच्या नंतर कॉल.
तर भाऊ, ह्या गाडीबद्दल काय सांगता?
ही ब्रिजाची 1 लाख किलोमीटरपर्यंत वॉरंटी गॅरंटी कंपनीची, शोरूम 40,000 किलोमीटर चालली आहे गाडी, कंपनी टायरवर आहे, फर्स्ट ओनर, फुल इन्शुरन्स. गाडीचं सगळं एकदम ओरिजिनल, 1 रुपयाचाही खर्च नाही. घेतल्यावर पण सर्व्हिसिंग करणं पडेल. हां, ज्यांना कोणी घेतली त्यांनी सर्व्हिसिंग करणं पडेल.
हा, ते डिझायरची चावी, हा ही चावी माझ्या हातात द्या. म्हणजे ज्या ज्या गाडीत गाडी कुठं स्क्रॅच नाही, काय नाही, काय नाही, पूर्ण साफसुथरी ओरिजिनल आणि विश्वसनीय गाड्या आहे. गाड्या ज्या तुम्हाला देऊ आम्ही इथं तुम्हाला सगळी गाडीची गॅरंटी भेटेल. गाडी नेल्यावर कधी इंजिन काम निघलं तर गाडी डिझेलसहित पैसे वापस देण्यात येईल तुमची. इतकी खात्रीशीर गाडी भेटेल इथे.
भाऊ, पूर्ण डिटेल काय ऑनर वगैरे कसं?
व 2019ची गाडी आहे, फर्स्ट ओनर, फुल इन्शुरन्स आहे, 40,000 किलोमीटर आहे, 10,50,000 किंमत आहे, त्याच्यात निगोशिएबल होईल. मी जेवढी किमती सांगतोय ह्याच्यात थोडेफार कमी जास्त होतील आणि फायनान्स लोन पण होईल.
आणि या गाडीवरती लोन पण होईल?
लोन जवळपास 7.5 लाख रुपयापर्यंत, 7 ते 7.5 लाख रुपयापर्यंत लोन पण होईल.
हां हां ओके. नेक्स्ट गाडी भाऊ?
हां, नेक्स्ट गाडी डिझायर
सिल्वर कलरमध्ये.
सिल्वर कलरमध्ये
काय डिटेल्स याचे?
2017ची गाडी आहे, 46,000 रनिंग आहे, सेकंड ओनर आहे, इन्शुरन्स थर्ड पार्टी हा इन्शुरन्स आहे.
थर्ड पार्टी.
गाडी कंपनी टायरवर आहे, 2 टायर तुम्हाला टाकणं पडेल गाडीचे. हां, बाकी गाडीत 1 रुपया खर्च नाही. घेतल्यावर प्रत्येक गाडीची सर्व्हिसिंग करणे गरजेचे आहे माझ्याकडे, फक्त स्विफ्ट सोडून, स्विफ्टचं सगळं झालेलं आहे. गाडी एक नंबर आहे, कुठेही टचअप नाही, कुठेही काही नाही. हां, गाडी पूर्ण ही बघू शकता एकदम. आणि इथं गाडी नॉर्मल टचअप टुचअप मिळेल, पण सील टू सील ओरिजिनल मिळेल तुम्हाला.
गाडीमध्ये
एखादा दरवाजा किंवा असं काही बदललेलाही मिळणार नाही ती.
एअरबॅग आहे का?
एअर बॅग गाडीमध्ये नाही, हिच्यात एअर बॅग नाही नाही नाही.
नाही. अच्छा, कोणतं मॉडेल आहे स्विफ्ट?
म्युझिक सिस्टम हे VDI आहे. हां, लाव ना त्याच्यामध्ये.
नेक्स्ट गाडी भाऊ?
नेक्स्ट गाडी स्कॉर्पिओ, 2016ची स्कॉर्पिओ आहे.
कार
गाडी नंबर 1008 आहे, फर्स्ट ओनर, फुल इन्शुरन्स, चारही टायर नवीन. गाडीमध्ये 1 रुपयाचाही खर्च नाही, फक्त सर्व्हिसिंग करा आणि गाडी चालवा. एवढी काच गाडी आहे जशी शोरूममधून नेतात. गाडी 80-90 हजार चाललेली आहे. गाडीची किंमत आहे 9,25,000, थोडंफार निगोशिएबल होईल. पण ज्याला स्कॉर्पिओचे छंद आहे त्याने एक वेळेस माझ्यापासली गाडी घेऊन बघावं आणि चालून बघावं, नंतर त्यांनी सांगावं की शोरूमची फील आलेली की नाही. सेकंड गाडीमध्ये जी विश्वसनीय घ्यायची असली कोणाला शोरूमची फील तर Piyush auto consultant, Pranav Motors, मोठा हा प्रणव झाला.
Pranav motor. पियुषचा आता प्रणव झाला.
हा दोन्ही एकच आहे, पण गाडी एकदम तुम्ही सेकंड गाडी नेली तर तुम्हाला असं जाणवणार नाही की तुम्ही शोरूम गाडी नेलेली.
कडक.
तसं कधी जाणवलं तर त्याचं दागिनदार आम्ही राहू.
फिलिंगच्या बाबतीत आम्ही विचार करतो, कस्टमरचं फर्स्ट प्राधान्य इथं, पैशाला महत्त्व नाही. आमचा कस्टमर सुखी तर आम्ही सुखी. हां, एकूण थोडं थांब रे बेटा माझं.
एक क्लिप नाही दादा.
क्लिपा चार होत्या त्याचे, दोन होते, ती मागच्या मागं असत. हां
चावी दुसरी का हीच आहे?
हा, कोणती? हो, गाडी AC, power steering, power window, centre lock केलेली, एक्सेसरीज फुल आहे, चारही टायरही आत्ता नवीन टाकलेले जेकेचे, इन्शुरन्सही आत्ता काढलेलं आहे न्यू इंडियाचं. म्हणजे कुठेही कोणत्याही प्रकारे हे नाही आहे गाडीमध्ये. काय झालं? हो, आता दुसरी गोष्ट आहे, पिकअप आहे.
नाही, हिची डिटेल काय आहे? आपण सांगितली का?
हा, सगळे सांगितले. 16ची गाडी आहे ही पिक.